तर मंडळी आपली चवळीची भाजी बघा, किती दिवसांनी सूर्याचं दर्शन झालेलं आहे. हे असं एवढं लूज ठेवायचं असतं काय? फॅशन आहे काही? नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आज वार आहे गुरुवार. तर गुरुवार असल्यामुळे सकाळची देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे, उंबरठा लेपन पण झालेलं आहे आणि आता मी सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज स्वयंपाकामध्ये आहे भात, वरण अजून मी ठरवलं नाही आहे. ॲक्च्युली आज चवळीची मस्त भाजी बनवणार आहे आणि आज स्वयंपाकामध्ये चवळीची रस्सा भाजी करणार आहे, त्याचबरोबर शिरा बनवणार आहे. चपाती मी मगाशीच बनवून ठेवलेल्या, तर आता उरलेला स्वयंपाक जो काय आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, तर आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी चवळीची रस्सा भाजी करणार आहे. तर आता ही चवळी रात्रभर मी भिजत ठेवली होती, तर छान आता भिजली गेलेली आहे. आता आपण मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहोत. तर आज कुकरमध्येच मी बनवणार आहे चवळी. तर आधी आपण तेल घालूया. तेल थोडंसंच वापरते मी इथे. आता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची राई, त्यानंतर हिंग घालायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे कढीपत्ता. कढीपत्ता मी चिरून घेतलेला आहे आणि लगेच कांदा घालायचा आहे. कांदा जरा जास्त घालायचा आहे. ॲक्च्युली चवळीच्या भाजीमध्ये टॅमॅटो पण खूप छान लागतो, परंतु आता माझ्याकडे टॅमॅटो नाही आहे, त्यामुळे फक्त कांदा घालून मस्त अशी मी ही चवळीची भाजी बनवणार आहे. आता आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. त्यानंतर आता आपल्याला मसाले घालायचे, हळद घालूया. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही नंतर घातलं तरी पण चालेल, पण मी आधीच घालते.
आता या स्टेजला आपल्याला चवळी घालायची भिजवलेली. चवळी घातल्यानंतर आता आपण हे मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी, कारण आपल्याला चवळी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर का चवळीची भाजी थोडीशी सुकी हवी असेल तर चवळी आपल्याला थोडीशी वाफवून घ्यायची आहेत अगोदर आणि नंतर फोडणी टाकायची. आता यामध्ये आपल्याला गुळाचा तुकडा घालायचा आहे. छान टेस्ट येते चवळीच्या भाजीमध्ये, थोडंसं गूळ घालायचं. आता मी इथे कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचे आहेत. तर आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅसवरून मी कुकर बाजूला ठेवलेला आहे आणि आता रवा भाजायला घेते आणि साईडला मी वेलची पूड करणार आहे, तर वेलचीसुद्धा भाजून घेते. तर ते तुम्ही बघू शकता वेलची थोडीशी गरम करून घेते मी, मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे मला. त्यानंतर आता इथे रवासुद्धा भाजायला घेतलेला आहे मी. तर रवा आधी छान भाजून घ्यायचा आणि नंतर मग यामध्ये तूप घालायचं आहे. <clears throat> आता शिऱ्याची रेसिपी तर मी तुमच्यासोबत शेअर नाही करत आहे, तर पटकन करून घेते. आधी आता हे गरम झालेलं आहे, वेलची आता थोडीशी थंड करून घेते आणि मिक्सरमधून वाटून घेते. थोडीशी साखर टाकायची म्हणजे पटकन वाटून निघते. तर मंडळी तुम्ही इथे बघू शकता वेलचीची पूड कशी छान बारीक झालेली आहे. साखर थोडीशीच घातली मी आणि वेलची आपण छान गरम केली ना, कुरकुरीत झाली ना की मस्त मिक्सरमधून बारीक होते. तर आता ही वेलची पूड मी एका डब्यामध्ये काढून घेते. आता रवा पण छान भाजला गेलेला आहे. आता तूप घातलंय मी आता जस्ट. शिरा आपला रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची, मिक्स करून घेऊया. शिऱ्यामध्ये आता वरतून मी बेदाणे घातलेले आहेत, ते आता मिक्स करून घेते. मंडळी आता मी स्वयंपाक रेडी झालेला आहे, नैवेद्य वाढून घेते.
तर मंडळी आपली चवळीची भाजी बघा एकदम मस्त झालेली आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा चवळी मस्त शिजलेली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया. ही मस्त अशी आपली चवळीची रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही यामध्ये बटाटासुद्धा घालू शकता. तर चला आता मी नैवेद्य दाखवते. तर चला आता मी नैवेद्याचं ताट तयार करते. तर मंडळी इथे मी आपलं नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. अगदी साधा सोपा आपला आजचा स्वयंपाक आहे. तर चला मंडळी आता मी देवांना नैवेद्य दाखवते. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. तर मंडळी आपली देवपूजा तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते. चातुर्मासाची जी रांगोळी आहे ती मी या टिपॉयवरती ठेवलेली आहे. तर चला मंडळी नैवेद्य दाखवलेला आहे. आता मी आणि केतू जेवून घेतो. तर आता केतू बसलेले आहे आणि माझ्यासाठी नैवेद्याचं ताटच घेतलेलं आहे. केतूला त्यातलं जे लागेल ते देईन. तर केतू, चवळी कशी झाली आहे?
मस्त आहे.
गोड लागते का? गोड लागते?
गोड कसं लागेल?
गूळ घातलेला मी. नाही लागत?
काय तसं?
लागतंय ना?
थोडाफार.
झाली का बरी? तर चला मी पण जेवून घेते. तर आता वाजलेले 5:30 आणि आता मला जिमला जायचं आहे. वेदांतला जरा काम आहे म्हणून तो बाहेर गेला आहे. तोपर्यंत मी माझ्यासाठी चहा बनवते. आता चहामध्ये मी आज साखर अजिबात घालणार नाही, फक्त चहापत्ती घालणार आहे. कारण फक्त थोडंसं मला फ्रेश वाटण्यासाठी मी आता चहा बनवते. तर इथे पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला थोडीशी चहा पावडर घालायची आहे, बस थोडंच घालायचं आहे. आणि छान आता मी हे उकळून घेते. आता इथे चहा रेडी झाले, गाळून घेऊया.
तर चला केतू काय करते बघूया. केतू
हा.
काय करते?
ते बनवते.
काय बनवते? काय कचरा केलाय साईडला?
अरे राहू दे.
काय कटिंग केलेली?
ते पेपर लावत होती बॉक्सला.
केतूची आमची एक्झाम झाली आजच, संपली ना एक्झाम? संपली. मग आता काय करते बाळा माझा?
फर्स्ट क्रोशे.
क्रोशे काय बनवतेस?
माहिती तर आहे, टॉप आहे.
हाच आहे तुझा, मला वाटलं नवीन बनवतेस.
अरे हा पूर्ण झाल्यावर नवीन बनवणार.
अच्छा, थोडंसंच राहिलंय का बनवायचा?
हा. हा, ह्याचे अजून एक स्लीव बाकी आहे, थोडंसं नाही, अजून एक स्लीव बाकी आहे.
2 स्लीव्ज.
हा, एक बाकी आहे थोडंसं आणि एक पूर्णच बाकी आहे.
ओके.
ह्याच्यानंतर मी एक बॅग बनवणार आहे.
अच्छा, पण हे बरोबर माप घेतलेस ना?
रिबनवाली. हो, घालून पण बघितलं मी.
हो का?
मस्त आहे.
बरं बरं ठीक आहे. की तू आमची क्रोशे बनवत बसली आहे. एक्झाम झाली, आता जरा रिलॅक्स आहे. आज ट्युशन आहे? सुट्टी आहे आज? बरं, चल मग बनवा तुमचं काम. छान चाललं आहे बाळा काम तुझं.
Thanks.
चहा वगैरे दूध वगैरे प्या. दूध पी, मी तुझ्यासाठी चहा नाही बनवला आज. मी अजिबात साखर टाकली नाही आहे.
गुड.
मला पूर्ण साखर बंदच करायची. मला एक आठवडा तरी एक्झॅक्ट मला एकदा लक्षात राहिलं ना. चला मंडळी, आधी मी चहा घेते, <laughs> नंतर बोलते. बाहेर आली आहे मी. बाहेरचं वातावरण बघा, किती दिवसांनी सूर्याचं दर्शन झालेलं आहे. वाव, मस्त वाटतंय. आता थोड्या वेळात सूर्यास्त होईल. आता बघू, जर का काळे ढग आले तर आपल्याला दिसणार नाही सूर्यास्त होताना. आणि आता मी पण जिमला जाणार आहे, त्यामुळे मला माहिती नाही सूर्यास्त कधी होईल. मस्त वाटतंय. वरती काळे ढग आणि मध्ये सूर्य आहे बघा. दिसतंय तुम्हाला? कॅमेऱ्यामधून दिसतोय का बघा. मस्त असं व्ह्यू आहे, छान वाटतंय, फ्रेश वाटतंय. थोडीशी हवा आली आहे, सकाळी अजिबात हवा वाटत नव्हती. तर चला मंडळी, आता आपण निघूया. मी निघते आता जिमला. चल गे तू, बाय. चला.
तर आत्ताच मी जिमवरून आलेली आहे, फ्रेश झाली आणि आता रात्रीच्या स्वयंपाकाकडे वळायचं आहे, कारण आता केतूसाठी वरण भात लावते, म्हणजे डाळ आणि साधं वरण करायचं आहे, साधं वरण आणि भात. सकाळचा भात संपलेला आहे आणि महेश यांच्यासाठी 2 भाकरी करायची आहेत, कारण ते चपाती खाणार नाही आहेत, केतू चपाती खाणार आहे. तर चला एवढा स्वयंपाक करून घेते पटकन आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर मंडळी, हे भाकरी झाल्या आहेत महेशसाठी. गॅस बंद करते आणि थोडासा भात केला आहे केतूसाठी आणि इथे डाळ बनवलेली आहे. अगं टीव्हीचा आवाज कमी कर. तर इथे केतूला तर देते. चपाती खाऊन झाली तिची, झाली ना खाऊन? तर बस ना जेवायला बाळा. आणि आज दिवसभर केतूने, दिवसभर म्हणजे दुपारपासून तिने क्रोशे बनवायला सुरुवात केलेली आहे. तर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेन. तिला ही आवड आहे, स्वतःहून शिकली आहे ती. छान दाखवा जरा. हे असं एवढं लूज ठेवायचं असतं काय? फॅशन आहे काही?
हा. थांब.
हातांच्या बाह्या तिने लूज ठेवलेल्या आहेत.
थांब.
आहेत का अजून? अजून आणायचे ते?
हे बघ, थांब, हे काम झालं.
एक बाजू झाली बरोबर. मस्त मस्त, एकदम छान झालंय.
अजून थोडं मोठं करणार आहे मी. अजून एक रो बनवते.
छान छान छान.
दोन.
उद्यापर्यंत होऊन जायला पाहिजे का नाही?
उद्यापर्यंत काय?
म्हणजे परत आता तुझे अभ्यास सुरू झाला तर होणार नाही ना.
हा.
एक बाजू दुसरी पण बनवायला घे.
दुसरी तर घेणारच आहे मी, आताच बनवायला घेणार आहे. आता हे जे दोन अजून केले की मग हा पूर्ण होऊन जाईल
हा ना, एक तरी पूर्ण होऊन जाते ना.
आणि मग हा सुरू करणार.
क्रॉप आहे का मध्ये? क्रॉप आहे.
हा.
ओके, छान छान, मस्त आहे. घालून दाखवूया आपण रेडी झाल्यानंतर. चल मग आता मला व्हिडिओचं पण एंड करायचं आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.